आषाढी अमावस्या चार ऑगस्ट दोन हजार चोवीस दुर्मिळ पंधरा तोडगे एकशे एक टक्के प्रत्येक दुःख संकट दूर होते. आषाढी अमावस्या चार ऑगस्टला दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी रविपुष्प योगाच्याही योगायोग तयार होत आहेत. या दिवशी लोक झाडांची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. आषाढी एकादशी गेल्यानंतर अनेकांना वेध लागतात ते श्रावण मासाचे. श्रावण मास सुरू होण्यापूर्वी आषाढ अमावस्या येते. याला गटारी आषाढी अमावस्या किंवा दर्श अमावस्या या नावाने ओळखले जाते. गटारी अमावस्या हा सण महाराष्ट्रात साजरा केला जातो. या सणाला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व देण्यात आले आहे. या सणाला मेजवानीचा, उत्सवाचा आणि एकत्रित मिळून साजरा करण्याचा दिवस म्हटला गेला आहे. या अमावस्येनंतर पुढील महिनाभर श्रावण मास सुरू होतो. या काळात अनेक जण मांसाहारी पदार्थ खाण्यास टाळतात. त्यासाठी या अमावस्येला नॉनव्हेज प्रेमी महा मांसाहारी पदार्थावर ताव मारताना दिसतात. गटारी अमावस्या ही आषाढ महिन्यातील अमावस्येला साजरी केली जाते. पारंपरिक मराठी महिन्यात अमावस्या हा शेवटचा दिवस मानला जातो. जाणून घेऊया गटारी अमावस्येची तिथी, महत्त्व आणि पूजा पद्धत. एक. अमावस्येच्या संध्याकाळी घरच्या ईशान्य कोपऱ्यात गाईचा तुपाचा दिवा लावा आणि त्याच्या वातीमध्ये कापसाऐवजी लाल रंगाचा धागा वापरा आणि त्यात थोडे केसर घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने देवी लक्ष्मी घरात कायमचा वास करते आणि पैशांची कमतरता दूर होते. यासोबतच अधिक महिन्यातील अमावस्येच्या दिवशी पाण्यात अख्खं मीठ घालून त्या पाण्याने घर पुसावं. असं केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, समृद्धी आणि शांती येते. दोन. अमावस्येच्या दिवशी मंदिरात पिंपळाची झाडे लावल्याने पितृदोष दूर होतो आणि पितृ आपल्या वंशजांना आशीर्वाद देतात. याशिवाय या दिवशी पिंपळाची पूजा करून त्याची काळजी घेण्याचा संकल्प केल्यास इच्छित नोकरी मिळते आणि व्यवसायातील समस्या दूर होतात. तीन. आषाढी अमावस्येला गहू आणि तांदूळ यांचे दान करणे महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी गहू आणि तांदळाचे दान केल्याने तुमच्यावर पित्रासह सूर्यदेवाची कृपा देखील होते अशी मान्यता आहे. तसेच घरात सुख, शांती, समृद्धी येते असेही लोक मानतात. चार. आषाढ अमावस्येला आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि इच्छेनुसार गरिबांना अन्नदान करू शकता. या दिवशी अन्नदान करणे हे अतिशय शुभ मानले जाते. अन्नासोबतच तुम्ही काही पैसे देखील दान करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार आषाढ अमावस्येला अन्नदान आणि पैसे दान केल्याने व्यक्तीला पूर्वजांचा म्हणजेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते.
पाच. आषाढ अमावस्येला दूध, तूप, दही आणि आवळा यांचे दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी आवळा, दूध, तूप आणि दही यासह काही विशेष वस्तूंचे दान तुम्ही करू शकता. या गोष्टीचे दान केल्याने आर्थिक अडचणी दूर होतात आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो अशी मान्यता आहे. सहा. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभ चिन्ह मानले जाते. सात. किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पंती वापरावी. पूजा केल्यानंतर पंती स्वयंपाकगृहातच ठेवू नये, ती बाहेर लावावी. आठ. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीचा तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी. नऊ. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. दहा. साफसफाईबरोबर तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्या किंवा दुरुस्त करा. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढा. तुमची अडकलेली कामे पूर्ण होतील. अकरा. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद, सैंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरा देखील स्वच्छ पाण्याने धुवा. बारा. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करावी. हा अमावस्येच्या दिवशी नक्की करावा. तेरा. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेप करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी, रांगोळीने सुशोभित करावा. चौदा. अमावस्येला घरात दीप प्रज्वलन करावे. पंधरा. घरात धूप जाळावे. सोळा. आषाढी अमावस्या तिथी गटारी अमावस्या ही आषाढ अमावस्येला साजरी केली जाते. या दर्श अमावस्या असे देखील म्हटले जाते. यंदा ही तिथी चार ऑगस्टला साजरी करण्यात येणार आहे. या दिवशी दिवे लावून श्रावण महिन्याच्या आगमनाची तयारी केली जाते. श्रावण महिना पवित्र असल्याने दिव्याची पूजा या दिवशी केली जाते. आषाढी अमावस्या दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. आषाढी अमावस्या चार ऑगस्टला दोन हजार चोवीस रोजी आहे. या दिवशी रविपुष्प योगाचाही योगायोग तयार होत आहे. या दिवशी लोक झाडांची, दिव्याची पूजा करतात, तसेच दान करून पितरांची पूजा करतात. तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला दुपारी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी संपेल. यंदा पाच ऑगस्टपासून श्रावण मास सुरू होणार आहे. स्नानदान पहाटे चार वाजून वीस मिनिटे ते पाच वाजून दोन मिनिटे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजता ते दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटे. रवी पुष्प योग सकाळी पाच वाजून चौवेचाळीस मिनिटे ते दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटे.
आषाढी अमावस्याचे महत्त्व. आषाढी अमावस्येला हिरव्या रंगाचे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. या दिवशी भगवान शंकर प्रसन्न होतात असे म्हटले जाते. तसेच या दिवशी श्रीकृष्णासह शिवाची पूजा केली जाते. आषाढ अमावस्या खूप महत्त्वाची मानली जाते. या दिवशी पितरांची पूजा करण्याची परंपरा आहे. पितृतर्पण, पिंडदान आणि गायत्री पाठ यासारखे विविध विधी केले जातात. धन्यवाद.